श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी समर्थांची कृपा कायम तुमच्या सर्वांवर असावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मग ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. हे सुंदर आत्मा, तुझ्यासाठी हा खास संदेश. पुढील आठ मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि तो वगळू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकता. येत्या आठवड्यात संपत्ती, प्रेम आणि तुमच्या सर्वात स्वप्नांच्या पलीकडे असलेल्या आनंदाच्या अंतहीन प्रवाहाने भरसण्यासाठी सज्ज व्हा. चमत्कार आणि यश जे तुम्हाला आश्चर्यचकित करतील. तुम्ही चमत्कारांच्या हंगामात पाऊल टाकत आहात, जिथे प्रत्येक दिवस एकामागून एक चमत्कार, एकामागून एक यश आणि एकामागून एक विजय घडवून आणेल. तुम्ही तयार आहात का? तुम्ही तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. स्वतःला तयार करा, कारण हा आठवडा तुमच्यासाठी खास तयार केलेला आहे. विपुल आशीर्वाद, ताज्या संधी, उपचार आणि समृद्धीचा एक आठवडा असेल. गेलेल्या कोणत्याही वादळाने तुमचा पराभव होणार नाही. त्याऐवजी तुम्ही मजबूत, निरोगी, आशीर्वादित आणि समृद्ध व्हाल. माझ्या मुला, प्रत्येक परिस्थिती आयुष्यात काहीतरी नवीन शिकवते आणि आज तुझ्या घरी येणारा आनंद तूच घेशील. प्रत्येक गोष्ट समजून घेण्यासाठी तुम्ही आधी स्वतःला समजून घेतले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला समजत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही समजू शकणार नाही. माझ्या मुला, आता वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची, त्या नव्या वाटेवर चालण्याची, ज्यावर चालल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल आणि तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. देवाला तुमच्या घरात येण्याची परवानगी द्या. स्वामी तुला एक नव्हे तर अनेक मार्ग उपलब्ध करून देतील. थोडंसं शोधलं तर तुलाही मार्ग नक्की सापडेल. फक्त स्वामींना हीच अपेक्षा असते की तू प्रयत्न करावे. स्वामी तेव्हा खुश होतील तेव्हा तू स्वतःच्या विकासासाठी धडपड करशील. धडपड करणारा विद्यार्थी असू द्या किंवा धडपड करणारा एखादा व्यक्ती असू द्या, त्याला यश हे मिळतेच, कारण देव त्याची धडपड बघत असतो. देवाला प्रत्येकावर दया येतेच, परंतु कितीही वाईट परिस्थिती असली तरी माणूस धडपड करत नसेल, काहीतरी करण्याचा प्रयत्न करत नसेल, फक्त हातावर हात धरून बसलेला असेल तर स्वामीही नाराज होतात. कारण जो स्वतःच्या एवढ्या सुंदर जीवनासाठी काहीच करू शकत नाही त्या व्यक्तीला मदत करूनही तो व्यक्ती काहीच करणार नाही हे देवाला माहीत असतं. म्हणून खरोखर तुम्हालाही देवाची मदत मिळवायची असेल तर धडपड करा, काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. जीवनात फक्त बसून राहू नका, विचार करा, चालना मिळेल. चालना मिळाली की प्रयत्नांना सुरुवात करा, प्रयत्नांना यश नक्कीच मिळेल. देव तुम्हाला उपचार, प्रेम, संधी आणि बरेच काही प्रा ज्याची तुम्ही प्रार्थना करत आहात त्या सर्व गोष्टी आशीर्वादित रूपात देणार आहे. देवाच्या निवडलेल्या मुलांपैकी एक म्हणून त्यांच्या घरात तुमचे विशेष स्थान आहे, हे कधीही विसरू नका. एक ऊर्जा तुमच्यासोबत नेहमी तुमची मदत करण्यासाठी असते. अदृश्य ऊर्जा, अदृश्य शक्ती स्वामींचीच असते. म्हणून स्वामी शक्ती ओळखायला शिका. स्वामींची प्रचंड शक्ती तुमच्यासोबत आहे. ज्यावेळेस माणूस एका आशेने एखादे काम करण्यासाठी पूर्ण जोमाने सुरुवात करतो त्यावेळेस देवाची सर्व ताकद त्याच्यासोबत असते. परंतु जर काहीच नाही करायचे आणि फक्त स्वामींकडे मदत मागायची, स्वामीही तुम्हाला मदत करणार नाहीत. स्वामींनी तुम्हाला अनेक संधी दिल्या होत्या, परंतु तुम्ही त्या सर्व संधी गमावून बसला आहात. आता स्वामींची मदत मिळवण्यासाठी तत्पर व्हा, काहीतरी करा, नक्कीच देव तुमच्या सोबत असतील. तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस आहे. परमेश्वर म्हणतो, येणाऱ्या अद्भुत महिन्यासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलतो. मी तुमच्यासाठी एक दार उघडले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही आणि तुमच्या जीवनासाठी तयार केलेल्या दैवी योजनेला कोणीही थांबवू शकत नाही. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या मुला, आता वेळ आली आहे स्वतःला बदलण्याची, त्या नव्या वाटेवर चालण्याची, ज्यावर चालल्यानंतर तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल आणि तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. जसे सूर्य आणि चंद्र आपले काम वेळेवर करतात, त्याचप्रमाणे आज माझ्याकडून मिळालेला हा संदेश तुझे डोळे पूर्णपणे उघडेल आणि तू तुझी सर्व कामे वेळेवर पूर्ण करशील. बाळा, तुझ्या आनंदाचा मार्ग आता उघडणार आहे. विश्वास ठेव.
तू नेहमी मला तुझ्या आयुष्यातील समस्यांवर उपाय विचारत असतोस, पण आज मी तुला एक उपाय सांगणार आहे. तुम्ही तुमच्या मनाच्या आत बघा. एका निर्जन ठिकाणी स्वतःवर एकाग्र व्हा आणि तुमच्या डोळ्यांमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करून माझे ध्यान करा. हे ध्यान तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रश्नांची उत्तरे देईल. जर तुझ्या मनात काही शंका आहेत की कोणी माझे असलेले अधिकार हिरावून घेतील, माझ्याकडून कोणी ते काही काढून घेईल, पण बाळा निश्चिंत राहा, तुझ्याकडून ते कोणीही रा काढून घेऊ शकणार नाही, कोणीही काढून घेऊ शकणार नाही. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे तू यशस्वी नक्कीच होणार बाळा. स्वामींवर विश्वास आहे ना? मग फक्त तयार राहा आणि ते सर्व काही प्राप्त करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, त्यांना स्वीकार करा. काही चमत्कार होतील, पण तुझा विश्वास संपूर्ण हवा, तेव्हा चमत्कार घडू लागतील. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात तेव्हा आता त्या दिशेने तुम्हाला मोठे यश देखील प्राप्त होईल. विश्वास ठेवा, मी कधीच तुम्हाला त्या अडचणीत पडू देणार नाही. ज्या गोष्टींची तुम्ही अनामिक भीती ठेवत आहात, असे होईल तसे होईल, असे नकारात्मक विचार नेहमी नेहमी मनात आणू नका. बाळांनो, माझे आशीर्वाद तुमचे भूत, भविष्य आणि वर्तमान जाणतील. म्हणूनच मी आज तुमच्यापर्यंत येऊन तुमची वाईट वेळ काढून टाकत आहे आणि त्यासाठी आनंदाचे क्षण आणि तुझ्या कुटुंबावर तुझे किती प्रेम आहे हे मला माहीत आहे. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद देतो की तुझ्या जीवनातून ते सगळं काही दूर होईल जे तुला समस्या वाटत आहे, तुला त्रास होत आहे, ते सर्व काही तुझ्याकडून काढून टाकण्यात येईल आणि तुला सुख, आनंद आणि प्रगतीचे क्षण देण्यात येणार आहेत. स्वामी म्हणतात, जेव्हा मी येतो तेव्हा कोणताही अडथळा तुझ्या मार्गात येत नाही. जो कोणी स्वामींचा हा पवित्र दैवी संदेश स्वामींचे प्रिय बाळ ऐकत आहे, त्यांच्या जीवनातील तो काळोख अंधकार स्वामी कायमचा नष्ट करून त्यांच्या जीवनात त्यांचा भाग्योदय देवोत. त्यांच्या जीवनातील ज्या काही आशा आहेत, अपेक्षा आहेत, त्या स्वामीदेव लवकरच पूर्ण करोत. त्यांच्या दिशेने ते सुख आनंदाचे क्षण स्वामी त्यांना लवकरच प्रदान करून तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.